नमस्कार मंडळी, जय खानदेश. तुम्ही बघू शकता आपल्या मागे आपली नवीन गाडी एकवीस बावीस नंबरची आपली नवीन जी राणी बनलेली आहे, तिचं काम चालू आहे. सांगताना थोडा आनंदही आहे, सांगताना थोडं दुःखही आहे. सांगताना आनंद असा, नवीन गाडी वगैरे सगळा सेटअप आहे. परत आनंद असा, मला आपल्या गाडीचं काम तुम्ही बघताय, काम चालूच आहे. वर्किंग करत असताना मला एक मुलगा भेटला, त्याचं नाव आहे रवींद्र म्हणून नाव आहे त्या भाऊचं. त्या व्यक्तीचा आवाज इतका छान होता खूप, म्हणजे त्याच्या आवाजाला तोड नाही आहे. बँड क्षेत्रात बरेचसे व्यक्ती असतात ज्यांना स्वराचं सुद्धा ज्ञान नसतं, पण आंधळा असून त्या व्यक्तीला स्वराचं इतकं छान ज्ञान होतं. पण पांडुरंग परमेश्वराने त्याला डोळे नाही दिले, दोघे डोळ्यांनी तो मुलगा आंधळा आहे. तो व्यक्ती जात असताना मला भेटला आणि मी त्याला आवाज दिला, सांगितलं की आपला बँड वगैरे आहे, मी बँड वगैरे वाजतो. तर त्या भाऊने सांगितलं की मला पण याच्यात आनंद आहे, रुची आहे. तुम्ही बघू शकता तो भाऊ माझ्याजवळ उभा आहे. रवी दादा, हा ठीक आहे ना, ऐकवा आमच्या मंडळीला एखादं गाणं तुमच्या आवाजात.
बोला. मना दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई, मना दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई, धोकेबाज संग रही रही धोकेबाज वही गई, धोकेबाज संग रही रही धोकेबाज वही गई. सांग कोठे गया तू ना वादा सात जन्मना, तू ना बिगर ये रडी रना हाऊ दिल मना. सांग कोठे गया तू ना वादा सात जन्मना, तू ना बिगर ये रडी रना हाऊ दिल मना. तुला देवाने ना होती साथ कसा खोटा बोली गई, तुला देवाने ना होती साथ कसा खोटा बोली गई, धोकेबाज संग रही रही धोकेबाज वही गई.
क्या बात आहे, वा छान. रवी भाऊ सेकंड, खूप छान तुमचा असा आवाज आहे. तर बघू शकता मित्रांनो.
मला आनंद वाटतो या गोष्टीमध्ये.
हा हा, तुम्ही दोन शब्द बो- सांगणार का आमच्या मंडळींना?
नाही, आता मी तर काय सांगू शकत नाही, पण बुवा असं तुमच्या म्हणण्याप्रमाणे बोला तुम्ही.
हा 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 हा, खूप त्यांना म्हण त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना बँड क्षेत्रात गाणे म्हणण्यात, अहिराणी गाणे म्हणण्यात खूप आनंद आहे, है ना रवी भाऊ?
हा, बरोबर.
हो चालेल, धन्यवाद, तुम्ही आम्हाला भेटले, तुमचा अमूल्य वेळ दिला.